दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणं, जबरी चोरी आणि बनावट चावीनं उघडून तसंच हँडल लॉक तोडून चोरी करणं यासारखे गुन्हे दाखल असलेल्या दोघांना सोलापूर पोलीस आयुक्तालयानं सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षाकरिता तडीपार केलंय. महेश हनुमान मौलावाले आणि सैफ इरफान यादगिरी अशी त्यांची नावं असून या उभयंतांना अनुक्रमे कर्नाटकातील विजयपूर तसंच पुणे शहरामध्ये सोडण्यात आलंय. सिद्धार्थ चौकातील रहिवासी महेश हनुमान मौलावाले वय 28 याच्या विरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्याकडून तर कुंभारी विडी घरकुलातील रहिवासी सैफ इरफान यादगिरी वय 25 याच्या विरुद्ध गतवर्षी मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल असल्यानं त्यांच्याविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्याकडून तडीपारीचा प्रस्ताव आला होता. त्यानुसार पोलीस उपायुक्त परिमंडळ यांच्या आदेशानं या दोघांनाही तडीपार करण्यात आलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.